स्वामी समर्थ महाराज म्हणजेच गजानन महाराज, म्हणजे रूप अनेक अवतार एकच आहे. म्हणजे जसं काळ बदलतो तसं माणूस बदलतो, माणूस बदलला तरी त्यांची श्रद्धा मात्र बदलत नसते. तसंच काही आहे. तर आपण जस बघा, स्वामी महाराजामध्ये आणि गजानन महाराजामध्ये काही फरक नाही आहे, खूप साम्य आहे. जसं स्वामी महाराजांच्या अंगावर वस्त्र नाही आहे तसं गजानन महाराजांच्या अंगावर पण वस्त्र नाही आहे. त्यांचं फक्त इतकंच म्हणणं असतं की माझ्या सेवेकऱ्यांनी जे काही सेवा करतो पूर्ण श्रद्धेने सेवा करावी, पूर्ण अंतःकरणाने सेवा करावी, माझ्या सेवेकऱ्यांना कशाची कमी पडू नये असं त्यांचं त्यांना वाटतं. त्याच्यामुळे त्यांच्या अंगावर साधे वस्त्रही नाही आहे. त्यांना तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही आहे, फक्त तुम्ही चांगली मनाने चांगल्या भावनेने त्यांची सेवा करा, ते तुम्हाला कशाची कमी पडू देणार नाही. मग तुम्ही त्यांच्यासाठी किती भारी भारीतला प्रसाद नेला, किती मोठा नैवेद्य दाखवला, किती त्याच्यामध्ये पदार्थ ठेवले, तरी त्यांना त्याचा कशाचाही लोभ मोह नाही आहे. फक्त तुमची श्रद्धा, तुमची भक्ती त्यांना आवडते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, उद्या आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. जन्म कधी झाला हे माहिती नाही आहे, त्यासाठी आपण त्यांचा प्रगट दिन साजरा करत असतो, कारण या दिवशी ते प्रगट झाले होते, तेव्हापासून हा प्रगट दिन साजरा केला जातो. जसा स्वामी महाराजांची आपण जन्म जयंती साजरी करतो तसा सेम हा प्रगट दिन गजानन महाराजांचा साजरा करायचा. तर कसा करायचा, काय करायचा, नैवेद्य काय दाखवायचा, त्याचबरोबर सेवा काय करायची. जर तुम्हाला सेवा नाही करता आली, तुम्हाला पंचोपचार त्यांची पूजा नाही करता आली, तर मानस पूजा कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, गजानन महाराजांचा आपल्या कसं देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे. तुमच्या देवघरामध्ये गजानन महाराजांचा फोटो मूर्ती जरी नसेल तर तुम्ही मानस पूजा करू शकता. तर गजानन महाराजांची सेवा काय करायची, महाराजांचा भक्ती विजय ग्रंथ या याचं पारायण तुम्ही करू शकता. एकवीस अध्यायाची पोथी आहे. जसं से स्वा सेम स्वामी चरित्राचा ग्रंथ जसा आहे सेम तसाच हा ग्रंथ आहे. एकवीस अध्यायाची पोथी आहे. एक दीड दोन तासामध्ये वाचून होते. पूर्ण एक मांडी पारायण करायचं त्याचं, एक आसनी पारायण म्हणजे एका बैठकीमध्ये पूर्ण त्याचं पारायण कंप्लीट करायचं. खा खाऊन पिऊन पारायण करायचं नाही आहे, नियम धर्म त्याचे काही नाही. फक्त जेव्हा तुम्ही आता उद्या प्रगट दिन आहे, प्रगट दिन निमित्त तुम्हाला गजानन महाराजांची सेवा करायची आहे, तर ह्या ग्रंथाचं पारायण करा. बसले वेळेस एका आसनीमध्ये तुम्ही पारायण करा, कारण हे पारायण आपल्याला उद्या पूर्ण करायचं आहे, त्याम त्याच्यामुळे एक आसनी करायचं. त्याचबरोबर ग्रंथ वाचते वेळेस तुम्हाला खाऊन पिऊन वाचायचा नाही आहे, जेवणाच्या अगोदर तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे आपली कोणतीही मनोकामना पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावरले संकट दुःख हे दूर होण्यासाठी गजानन महाराजांची अखंड कृपा आपल्यावर राहावी. गजानन महाराज हे खूप दयाळू होते. जसं आपले स्वामी महाराज सेवेकरांना सगळं काही देत असतात, फक्त सेवेकरी कितपत योग्य आहे तसंच गजानन महाराजसुद्धा आपला भक्त कितपत योग्य आहे, त्याला किती हवं आहे, त्याच्यासाठी काय योग्य आहे ते बघून त्याला भरभरून देत असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे उद्या. आणि ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला ग्रंथ नसेल तर धार्मिक दुकानात वगैरे आणून तुम्ही त्याचं पारायण करा. उद्याच्या दिवसभरातून कधीही करू शकता. जवळपास गजानन महाराजचं मंदिर असेल तिथं जाऊन त्यांचं दर्शन घ्या. तर आपल्याला त्याचं पारायण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा आवडीचा नैवेद्य म्हणजे काय, पिठलं भाकरी सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्याचा नैवेद्य दाखवायचा, पिठलं करायचं, भाकरी करायची, भाकरीवर एखादा लोण्याचा गोळा ठेवायचा आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा. म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण करायचं, त्याचबरोबर ग्रंथ समोर ठेवायचा आणि गजानन महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवायचा. घरात प्रसाद म्हणून सगळ्यांनी तो नैवेद्य खायचा. आता तुम्हाला ही स काहीच पूजा तुम्हाला करता नाही आली. आता तुमचं म्हणणं असेल की माझ्याकडे फोटो नाही आहे, माझ्याकडे मूर्ती नाही आहे आणि माझ्याकडे पण नाही आहे. तर आपण आता माझ्याकडे मूर्ती नाही आहे, पण मला इथं गजानन महाराजांचं मंदिर जवळ आहे, त्याच्यामुळे मी तिथे जाऊन त्यांची पूजा, आपण पूजा, त्यांचं दर्शन वगैरे, त्यांची तिथे जाऊन सेवा वगैरे करू शकतो. त्याच्यामुळे मी दरवर्षी तसंच करते. तुम्हाला मंदिर जवळ असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घ्या, त्यांची तिथे सेवा करू शकता. तर काय करायचं आपल्याला, जर तुम्हाला याच्या याच्यामधलं तुम्हाला काहीच करता नाही आलं तर काय करायचं, मानस पूजा करायची आहे. म्हणजे गजानन महाराजांनी गजानन महाराजांनी सांगितलं की तुम्हाला जर सेवा करता नाही आली, तुम्हाला पंचोपचार पूजा नाही करता आली, तर तुम्ही साधी मानस सेवा जरी केली तरी मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या सगळ्या मनोकामना मी पूर्ण करेल. तर मानस पूजा म्हणजे काय बघा, गुरु गजानना सांगे नाही शक्तीची मूर्ती, पूजा ध्यास मनी ठेवूनी करा मानस पूजा. गुरु गजानन सांगे नाही गेला मंदिरी तरी हात जोडा, मनोमनी भक्ती असू द्या अंतरी. गुरु गजानन सांगे नको पूजन अर्चन, करा माझे स्मरण, करण्यात मला आव्हान. गुरु गजानन सांगे पेटवूनी तो दीप, सोडा अहंपणा, येथे जाळा मी पणाचा धूप. गुरु गजानन सांगे नको ती तेल वात, अहवासाची वात, टाळ उजळूनी प्रपंचात. असावे दुर्वा हिरव्या जाम, जपाच्या जुड्या अंगी मला व्हाव्या. गुरु गजानन सांगे नको मोदक एकवीस, करा त्यास अन्नाने तृप्त जो असेल भुक्याने कासावीस. नको पिठले भाकरी धावा त्यांच्यासाठी, त्यांना मदत आहे जरुरी. असा माझा गुरु गजानन आहे भावांचा भुकेला, नाही कशाची अपेक्षा पुष्पानी पूजला. श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. म्हणजे काय, याचा अर्थ काय आहे की आपण आपल्याला फोटोची पूजा नाही करता आली, मूर्तीची पूजा नाही करता आली किंवा आपल्याला पूजा मांडून सेवा नाही करता आली, मंदिरात नाही जाता आलं, तर तुम्ही आसन घ्यायचं खाली आणि आप मांडी घालून बसायचं आणि एक चित्त होऊन म्हणजे मनातली मनात आपण ब कोणत्याही देवांची कोणतीही भक्ती आपण करू शकतो. त्याला आपण मानस पूजा अशी म्हणत असतो. म्हणजे न पूजा न अर्चना करता जो मनातली मनात सेवा करतो त्याला मानस पूजा असं म्हणत असतात. तर तुम्हाला गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला काही नाही करता आलं, कुठे कुठे बाहेरगावी आहात, कुठे आहात किंवा करताच नाही आली, तर तुम्ही अशी मानस पूजा नक्कीच करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.